नमस्कार मित्रांनो, शैक्षणिक क्षेत्रामधला सर्वात महत्त्वाचा आणि सर्वात इम्पॉर्टंट डॉक्युमेंट जर कोणतं असेल तर ते आहे कास्ट व्हॅलिडिटी अर्थात जात पडताळणी. मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर करता वेळेस तुम्हाला कोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता आहे, तसंच कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सादर करायचे आहे जेणेकरून तुमची व्हॅलिडिटी कॅन्सल होणार नाही तसंच रिजेक्ट होणार नाही, हेच आपण या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बघणार आहोत. सर्वात पहिला प्रश्न असा आहे की कास्ट व्हॅलिडिटी कोणते विद्यार्थी काढू शकतात? तर मित्रांनो, याचं उत्तर असं आहे की बारावी सायन्सच्या विद्यार्थ्यांचं बारावी सायन्समध्ये चालू असेल तेच कास्ट व्हॅलिडिटीसाठी अप्लाय करू शकतात. परंतु ज्या विद्यार्थ्यांचं ॲडमिशन कोणत्याही ग्रॅज्युएशनसाठी असेल, कोणत्याही डिप्लोमासाठी असेल, ते विद्यार्थी कास्ट व्हॅलिडिटी कसे काढतील तर त्याची प्रक्रिया थोडीशी वेगळी आहे, ती आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये ब-, बघूयात. परंतु आजचा व्हिडिओ जो आहे तो फक्त अकरा बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं आहे की कास्ट व्हॅलिडिटीसाठी डॉक्युमेंट्स आपल्याला कोणते कोणते लावायचे आहेत. तर मित्रांनो, तुमच्या स्क्रीनवरती तुम्हाला एक फोटो शो होत शो होत असेल, त्या फोटोमध्ये तुम्हाला पूर्णतः डॉक्युमेंट्सची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. त्या मित्रांनो, तर त्या स्क्रीनचा तुम्हाला एक स्क्रीनशॉट काढून ठेवायचा आहे किंवा तुम्ही ते लिहून सुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे,